पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. आणि आता ह्या ज्या गोष्टी मी सांगतोय, हे जर तुम्ही तुमच्या बाळाबरोबर केले, ॲज अ फॅमिली केलं, तर तुम्हाला त्याचा हेल्थ बेनिफिट होऊ शकतो आणि बाळाला पण खूप मदत होऊ शकते आणि ऑटिझमच्या तो बाहेर येऊ शकतो. तर फिजिकल एक्सरसाइज ही खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही काय करा, सकाळी उठल्यावर आपल्या बाळाला घेऊन गार्डनमध्ये जा, वॉक करा, रन करा, त्याला पण वॉक आणि रन करायला लावा, ग्रासवर बेअरफूट चाला, त्याच्याबरोबर खेळा, पकडापकडी खेळा, डान्स करा. तर ह्यामुळे काय होईल की तुमचं पण फिजिकल एक्सरसाइज होईल आणि ह्या गोष्टी तो केले तर त्याला पण सेन्सरी डाएट भेटेल. ओके, तर त्याचे जे सेन्सरी इश्यूज आहेत ते पण सॉल्व्ह होऊ शकतात. तर तुम्ही पण फिजिकली हेल्दी राहाल आणि त्याला पण सेन्सरी डाएट भेटेल आणि त्याचं पण आय कॉन्टॅक्ट, त्याची हायपर ॲक्टिव्हिटी कमी होऊ शकते, आय कॉन्टॅक्ट वाढू शकतो, इतरांशी त्याचं कम्युनिकेशन वाढू शकतं. तर